थांबा, तुम्हाला माहीत आहे का आजचा मंगळवार तुमच्यासाठी मंगल होणार की जंगल? आजची तिथी, नक्षत्र आणि शुभ अशुभ वेळ कोणती? फक्त 60 सेकंदांत जाणून घ्या तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस कसा असणार आहे. नमस्कार, स्वागत आहे आजचे पंचांगमध्ये. विक्रमी संवत 2082 आणि शकसंवत 1947 नुसार मार्गशीर्ष महिन्यातील आजच्या दिवसाची अचूक माहिती. आज आहे शुक्ल पक्षाची द्वादशी आणि मंगळवार. आजची तिथी द्वादशी आहे दुपारी 15:53 पर्यंत. तर शक्ती आणि ऊर्जेचं प्रतीक असलेलं अश्विनी नक्षत्र असणार आहे रात्री 20:46 पर्यंत. आजचा महत्त्वाचा योग आहे वरिघा, जो 20:58 पर्यंत असणार आहे. कोणताही नवा संकल्प किंवा शुभकार्य सुरू करण्यासाठी आजचा अभिजित मुहूर्त आहे 11:46 ते 12:27. तुम्ही रोजच्या रोज ही महत्त्वपूर्ण माहिती नियमित पाहता, पण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला तुमच्यासाठी रोज अचूक आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येण्यासाठी ऊर्जा देतं. लक्षात ठेवा, सूर्योदय 6:56 आणि सूर्यास्त 17:17 आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज चंद्र मेष राशीत संचार करत आहे. मेष राशीत असलेला चंद्र तुमच्या ऊर्जा आणि कार्यावर थेट परिणाम करेल. पण आजच्या दिवशी कोणतंही शुभकाम राहू काळात म्हणजे 14:42 ते 16 मध्ये करू नका. तर या शुभ अशुभ वेळेनुसार तुमच्या कामांची योजना आखून तुमचा आजचा दिवस उत्तम आणि यशस्वी करा.